राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून जमा करण्यात येत आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याद्वारे महिलांच्या खात्यामध्ये आज ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा होत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांना दिलासा. जलसिंचन योजनेसाठी शेतकऱ्यांना वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ करण्यात आली असून त्याद्वारे शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये सवलत मिळणार आहे. जी एस टी दर कपातीमुळे कृषी क्षेत्राला मोठा दिलासा मिळणार आहे. ट्रॅक्टर, शेती उपयोगी यंत्रे, ठिबक सिंचन असे अनेक कृषी साहित्य स्वस्त होणार आहे. कृषी उपयोगी विविध साहित्यावर फक्त आता पाच टक्केच जी एस टी लागणार आहे. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस बरसणार. राज्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाचे वातावरण राहणार असून पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यातील सातारा, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तर विदर्भातील नागपूर, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पेट्रोल पंपावर no P U C no fuel. जे वाहन प्रदूषण नियंत्रण म्हणजेच पी you see प्रमाणपत्र असणाऱ्या वाहनांनाच पेट्रोल डिझेल देण्यात येईल. या उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीने करण्याचे परिवहन मंत्रालयाचे निर्देश. पिकावर प्लास्टिक कव्हर बसविण्यासाठी मिळणार पन्नास टक्के अनुदान. नैसर्गिक आपत्तीपासून शेतीचे रक्षण करण्यासाठी सरकारची योजना. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करण्याचे आवाहन. कांद्याला सरसकट तीन हजार रुपयाचा दर द्या. श्रीलंका, बांगलादेशाला कांद्याची निर्यात ठप्प झाले असून चाळीतील ठेवलेला कांदा आता सडत असल्यामुळे बळीराजा अडचणीत. हमीभाव खरेदी प्रक्रियेसाठी नियोजन करा, पणन मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. अद्ययावत तंत्रज्ञान वापरण्याचा सूचना. यावर्षी पीक विम्याचे ट्रिगर रद्द केल्याने शेतकरी सातशे कोटींना मुकले. खरीपात नव्या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना पीक कापणीच्या आधारावरच मिळणार नुकसान भरपाई.